नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच धनतेरस दोन हजार पंचवीसमध्ये धनतेरस कधी आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे, त्यासोबतच काही वस्तू ज्या खरेदी करायच्या आहेत त्या कोणत्या करायच्या आहेत आणि कोणत्या वेळेमध्ये करायच्या आहेत याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. यावर्षी नेमका गोंधळ आहे की धनतेरस ही कोणत्या दिवशी आहे, त्यामुळे आपण आज ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर धनतेरस या नावामागेच एक दिव्य कथा दडलेली असते. जसं की प्राचीन काळी देव आणि दानवांनी समुद्र मंथन केलं होतं आणि त्या मंथनातून अनेक रत्न, राक्षस आणि अमृत बाहेर आलं आणि तेव्हाच त्या अमृताच्या भांड्यासह एक तेजस्वी पुरुष देखील प्रकट झाले होते, ते म्हणजेच भगवान धन्वंतरी. त्यांच्या हातात अमृतकुंभ आणि आयुर्वेदाचे गुप्त ज्ञान होते. ते म्हणाले, जोपर्यंत मनुष्य आयुर्वेदावर श्रद्धा ठेवेल तोपर्यंत त्याचं आरोग्य आणि आयुष्य हे चिरायू होईल. आणि त्या दिवसापासूनच हाच दिवस धन्वंतरी जयंती किंवा धनतेरस म्हणून ओळखला जातो. धनतेरसीचा दिवस म्हणजेच शरीर, संपत्ती आणि मनाचं आरोग्य वाढवणारा दिवस. याच देवी याच दिवशी देवी लक्ष्मी घरात येण्यासाठी द्वारावर दीप लावला जातो आणि नवीन वस्तू देखील खरेदी करून त्यांचा शुभारंभ या दिवशी केला जातो. आता पाहूया की यंदाची धनतेरस नेमकी कधी आहे आणि मुहूर्त काय आहे. तर धनत्रयोदशीची तिथीची सुरुवात ही अकरा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी असेल आणि संपणार आहे एकोणवीस ऑक्टोबर दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी. त्यामुळे मुख्य धनतेरस पूजा ही शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी केली जाणार आहे. पूजेचा मुहूर्त संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटे ते आठ वाजून वीस मिनिटाचा आहे. प्रदोष काळ संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून वीस मिनिटांचा आहे आणि वृषभ काळ हा संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटे ते नऊ वाजून अकरा मिनिटांचा आहे. आणि याच वेळेत कुबेर, लक्ष्मी आणि धन्वंतरी यांची पूजा केली जाते आणि घरात धन, धान्य, आरोग्य आणि सौख्य यामुळे वाढतो. याच दिवशी सोने, चांदी, नाणी, भांडी, वाहन आणि नवीन वस्त्र किंवा नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे यंदा एकोणवीस ऑक्टोबर रोजी बारा वाजून अठरा मिनिटे ते सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटे आणि सकाळी सहा ते सव्वीस ते दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटापर्यंत खरेदीसाठी अत्यंत शुभ वेळ आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की या दिवशी संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटे ते आठ वाजून वीस मिनिटं दरम्यान घराच्या दक्षिण दिशेला दाराबाहेर एक यमदीपदान आपल्याला करायचं आहे आणि या दीपामुळे यमदेव प्रसन्न होतात आणि अकाली मृत्यू जे योग आहेत ते दूर होतात. हे दीपदान म्हणजे आयुष्य वाढवणारं गूढ असा एक उपाय आहे.
धन्वंतरी म्हणजेच धनतेरस दोन हजार पंचवीस या दिवशी अनेक शुभ योग तयार झालेले आहेत, जसं की ब्रह्मयोग, पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आणि बुद्ध्यातीत योग या दिवशी जणू जुळून आलेले आहेत. हे सर्व योग एकत्रच आल्यामुळे यावर्षी धनतेरस ही अत्यंत मंगलमय ठरणार आहे. हा काळ आहे घर स्वच्छ करण्याचा, नवा ऊर्जा आणण्याचा आणि मनातून दारिद्र्यता काढून टाकण्याचा. या दिवशी देवी लक्ष्मीची मनापासून पूजा करा आणि म्हणत राहा, ओम श्री ह्रीं ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः. या मंत्र जपल्याने घरामध्ये आनंद, पैसा आणि शांती नक्की नांदेल. धनतेरसेचा खरा अर्थ म्हणजे धनाची नाही तर दैवी ऊर्जा मिळवण्याची इच्छा असणे. जेव्हा आपण प्रेम, श्रद्धा आणि आनंदाने पूजा अर्चा करतो तेव्हा लक्ष्मी आणि धन्वंतरी दोघेही आपल्या घरात वास करतात. यावर्षी अकरा ऑक्टोबरच्या शुभ संध्याकाळी दिवा लावा, मनात आभार ठेवा आणि म्हणत राहा, माझ्या घरात सुख, शांतता आणि आरोग्य समृद्धी कायम नांदो. धनतेरसच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मंडळी.